Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is Art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी इतिहास धडा पहिला इतिहासाची साधने याची प्रश्न आणि उत्तरे. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. इतिहासाच्या साधनांमधील दृकश्राव्य साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. पुण्यातील आगा खान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. 3. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करीत होती. उत्तर, साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना ब्रिटिश काळातील वृत्तपत्रांनी लोकजागृतीचे आणि लोकशिक्षणाचे काम केले. भारतीय संस्कृतीची थोरवी वर्णन करताना त्यांनी समाजातील दृढ चालीरीती, रूढी परंपरा यांच्यावरही टीका केली. स्त्रियांवरील अत्याचार, स्त्री भ्रूणहत्या, बालविवाह, विधवा पुनर्विवाह इत्यादी सामाजिक प्रथांवर लिखाण करून लोकमत जागृत केले. इंग्रजांच्या जुलमाविरुद्ध लिखाण करतानाच पाश्चात्य विद्या, वैज्ञानिक दृष्टिकोन, स्वातंत्र्य, समानता आदी मूल्ये यांचे महत्त्वही पटवून दिले. म्हणून ब्रिटिश काळातील वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने ठरली. प्रश्न क्रमांक 2, चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर, चित्रफिती हा आधुनिक तंत्रज्ञानाचा महत्त्वपूर्ण आविष्कार असून आधुनिक भारताच्या इतिहासावर त्या प्रकाश टाकतात. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात चित्रफितीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात. समाज जीवनातील एखादी चांगली घटना, आदर्श मूल्ये, आदर्श विचार यावर चित्रपट निघतात. सामाजिक समस्या, रूढी, अंधश्रद्धा असे विषय चित्रपटातूनच हाताळले जातात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब चित्रपटात पडत असल्याने चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. छायाचित्रे.
छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हातांनी काढलेल्या चित्रांना महत्त्व होते, परंतु त्यात काल्पनिकता, व्यक्तिसापेक्षताही असे. छायाचित्रांवरून पुढील व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते याची माहिती मिळाली. घडत असलेल्या प्रसंगाचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर उभा करते. तत्कालीन वस्तूच्या छायाचित्रावरून वास्तुप्रकार, वास्तू बांधण्याची पद्धत याची माहिती मिळते. त्यामुळे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची विश्वसनीय टक हक मानली जाते. 2. वस्तुसंग्रहालय आणि इतिहास. उत्तर, जेथे प्राचीन वस्तू, भांडी, शस्त्रे, नाणी, कागदपत्रे, वस्तू किंवा वस्त्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवल्या जातात, अशा संग्रहालयाला वस्तुसंग्रहालय म्हणतात. या वस्तूंवरील तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक इतिहासाची माहिती मिळते. नाण्यांवरून त्या काळात वापरात असलेले धातू, लोकांची स्थिती याची कल्पना होते. शिल्पकला, चित्रकला, धातुकला, शस्त्रकला इत्यादी कलांतील प्रगती समजते. वस्तुसंग्रहालये आणि इतिहास या दोन्ही बाबी अभिन्न आहेत. इतिहास लेखनाचे हे एक महत्त्वाचे साधन आहे. तिसरा, श्राव्य साधने. ध्वनिमुद्रितांचा समावेश श्राव्य साधनात होतो. ध्वनिमुद्रण कलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली. उत्तमोत्तम गायकांची गीते, संगीत, विद्वानांची व्याख्याने आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली असत. रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जन गण मन हे आपले राष्ट्रगीत, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांची भाषणे यांच्या ध्वनिफिती इतिहासाच्या अभ्यासक्रमांना उपयुक्त असतात. आकाशवाणीवरून या ध्वनिफिती ऐकवल्या जातात. या श्राव्य साधनांमधून इतिहासाच्या अभ्यासकांना तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळू शकते. तर हाच होता आपला पहिला धडा, इतिहासाची साधने, इयत्ता आठवी इतिहास. Thank you for watching.